नाशिकच्या खाटीक समाजानं हलाल मटण विकण्याचा निर्धार केला. तसंच धार्मिक सलोखा बिघडवणाऱ्यांचा खाटीक समाजानं निषेध केला. त्याचबरोबर खाटीक समाजाला कुणाच्याही प्रमाणपत्राची गरज नसल्याचं बैठकीत भूमिका घेण्यात आली. मंत्री राणे यांच्या घोषणेनंतर Maharashtra त हलाल विरुद्ध झटका मटण हा वाद सुरू आहे आणि यामध्येच आता नाशिकमधल्या खाटीक समाजानं हलाल मटण विकण्याचा निर्धार केला. तसंच धार्मिक सलोखा बिघडवणाऱ्यांचा खाटीक समाजानं निषेध केला.
फक्त हलाल आणि हलाल पद्धतीचाच मटण विक्री होईल. त्याचं कारण असं की झटका मटण हे अशुद्ध असतं, ते इलेक्ट्रिक शॉकने दिलं जातं, त्याच्यामुळे तिथले जे आतमधले जे रक्त आहे ते प्रवाहित राहत नाही, ते जळून जातं आणि विषारी अशुद्ध रक्तसुद्धा खाण्यामध्ये येऊ शकतं, त्यामुळे रोगबाधा होऊ शकते आणि अशा पद्धतीचं मटण हे Maharashtra मध्ये स्वीकारलं जात नाही. हलाल पद्धतीनं स्वच्छ करून ते मटण जे विकतो आम्ही तेच योग्य आहे आणि त्याच्यामुळे आम्ही पूर्णपणे निर्णय घेतला की नाशिकमध्ये कोणत्याही प्रकारचा झटका मटण घेतला जात नाही आणि कोणी आम्हाला सर्टिफिकेट देण्याची गरज नाही.
Zee twenty-four Taas.